एक महत्त्वाची बातमी समोर येते, एकाच धावपट्टीवर दोन विमानांचं उड्डाण. मुंबईमध्ये मुंबई विमानतळावरील ही घटना.
मुंबई विमानतळावरील काही दृश्य आहे, आपण पाहू शकता. या दृश्यामध्ये दिसत आहेत की एकाच धावपट्टीवर दोन विमानं आले. सुदैवानं यात जीवितहानी झालेली नाही आहे, कुठला कुठलाही अपघात झालेला नाही आहे.
तर एक विमान उड्डाण घेत होतं आणि दुसरं विमान रनवेवर होतं, धावपट्टीवर होतं. एक विमान उड्डाण घेत होतं आणि दुसरं विमान हे धावपट्टीवर उतरत होतं. या दोघांमधलंही अंतर खूप कमी आहे आणि सुदैवाने इथे कोणताही अपघात झालेला नाहीये.
मुंबई विमानतळातली ही एकच धावपट्टी आहे जी सक्रिय आहे आणि यावरूनच सर्व उड्डाण होत असतात विमानाचे. मात्र अत्यंत वर्दळीचा विमानतळ म्हणून मुंबई विमानतळाची ओळख आहे, त्यामुळं अशा घटना होतच. जगातलं तिसऱ्या क्रमांकाचं वर्दळीचं हे विमानतळ मुंबई विमानतळ छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ आहे. अशा बाबी इथं घडणं हे चिंताजनक बाब आहे, मात्र इथं सुदैवानं अपघात झालेला नाही.
आणि इथे दर मिनिटाला एक विमान उड्डाण घेतं किंवा उतरत असतं. इतक्या वर्दळीचं हे विमानतळ आहे, जगातील तिसऱ्या क्रमांकाचं वर्दळीचं विमानतळ आहे आणि इथे अशा पद्धतीची घटना ही खरं तर चिंताजनक आहे.
या दोन्ही विमानांमधलं अंतर फार कमी होतं, अपघात होऊ शकला असता जर या समोरचं विमान वेळीच जर त्याने उड्डाण घेतली नसती तर या दोन्ही विमानाची टक्कर होऊ शकली असती आणि अनेकांना इथे आपला जीव गमवावा लागला असता. मात्र सुदैवानं असं काहीही झालेलं नाहीये.
एक विमान उड्डाण घेत होतं आणि दुसरं धावपट्टीवर उतरत होतं. या दोन्ही विमानांमधलं अंतर किती कमी आहे हे आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून दिसतंय. मात्र सुदैवाने इथे कोणताही अपघात झाला नाहीये.